नमस्कार, मी अतुल बोबडे तुमचं स्वागत करतो आपल्या नव्या सिरीजमध्ये मंदिरातील शिल्प आणि त्यामागील कथा. यामध्ये आजचा आपला प्रसंग आहे राम, लक्ष्मण आणि हनुमंत भेट. तर वनवासात असताना राम, लक्ष्मण आणि सीता हे एका कुटीत राहत असतात. तेव्हा आपल्याला माहिती आहे की रावण सीतेमातेला पळून घेऊन जातो. त्यानंतर राम आणि लक्ष्मण हे सीतेमातेला शोधण्यासाठी निघतात. त्यावेळी किष्किंधा नगरीचा राजा वाली आणि सुग्रीव हे दोघं भाऊ असतात आणि त्यांच्यासोबतच हनुमंत राहत असतात. मग हनुमंताला दोन वाटसरू येताना दिसतात. तेव्हा तो त्यांना प्रश्न विचारतो की आपण कोण आहात आणि कुठून आला आहात. सो त्यानंतर त्यांच्या डिस्कशन नंतर हनुमंताला त्यांची ओळख पटते की हे आपले प्रभू रामचंद्र आहेत. मग त्यांना तो आपल्या खांद्यावर दोघांना घेऊन किष्किंधा नगरीत घेऊन जातो आणि त्यांचा यथोचित सन्मान करतो. पुढे सुग्रीव आणि वाली यांच्यात युद्ध होतं आणि सुग्रीवला राम मदत करतात आणि त्याला राज्य मिळवून देतात. आणि सुग्रीव सीतेमातेला शोधण्यासाठी आपली वानरसेनेची साथ श्रीरामांना देतात आणि मग पुढे सीतेमातेची सुटका करून घेऊन येतात. हा असा प्रसंग पुढे आहे. आता हा प्रसंग राम, लक्ष्मण आणि हनुमंत यांची भेट हा ओळखायचा कसा, तर शिल्पात आपल्याला दोन धनुर्धारी उभे असलेले दिसतात. त्यांच्यासमोर एक वानर बसलेला दिसतो. त्याच्या हातात एक तर गदा असेल किंवा त्याला एक मोठं शेपूटही काढलेलं दिसतं. यावरून आपल्याला कळतं की ही दोन धनुर्धारी म्हणजे राम आणि लक्ष्मण आणि खाली बसलेला वानर म्हणजे हनुमंत असतात. असा हा प्रसंग असतो. असेच प्रसंग पुढेही घेऊन येईल, पाहत राहा. आजच्या भागात एवढंच. धन्यवाद.